नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. प्रोत्साहन भत्ताबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. प्रोत्साहन भत्ता काही जिल्ह्यामध्ये काही सेविका आणि मदतनीस ताईंना मिळाला आहे. त्यांनी शं शंभर टक्के काम करूनसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता कमी मिळाला आहे. तर का कमी मिळाला? तर बघा, तुम्ही जे पोषण ट्रॅकरवरती जे काम करताय ते तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन तुम्ही सध्या काम करत आहात आणि तुमचं त्या ठिकाणी एखाद्या वेळेस काय होतं, आपण ऑनलाईन काम करताना आपला जो काम एंट्री केली असेल आपण, ती एंट्री पेंडिंगला असेल आणि ते पेंडिंगला असल्याकारणाने तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण काम तुमचं त्या पोषण अब ॲप्लिकेशनमध्ये दिसत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला पर्सेंटेज त्या ठिकाणी पोषण ट्रॅकरवरून जे डा डेटा आहे तो डेटा त्या ठिकाणी कन्वर्ट करून त्यांनी कॅल्क्युलेशन केलं आहे आणि पर्सेंटेज काढले, त्या पर्सेंटेज वाईज तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये जेवढ्या अंगणवाडी आहेत, सेविका आणि मदतनीस आहे, त्यांना प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत मिळाला नाही. तर काही जिल्ह्यामध्ये सुरुवात आहे, काही जिल्ह्यामध्ये, काही तालुक्यामध्येच त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळत आहे आणि बाकीच्यांना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तर त्याचं रिझन काय आहे, ते रिझन आपल्याला कुठून सर्व माहिती घ्यायचं आहे, तर महिला बालविकास विभाग जिल्ह्याच्या ठिकाणी असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करायचं आहे, प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत आमचा का मिळत नाही आणि आम्ही शंभर टक्के काम करूनसुद्धा आम्हाला कमी का प्रोत्साहन भत्ता दिला जात आहेत, हे सर्व प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मांडणी करू शकतात महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये जाऊन. किंवा आपल्याला आपलं जर प्रोत्साहन भत्ता कमी मिळाला असेल तेही अर्ज आपण कसे लिहायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. आणि जर काही सेविकाताईंनी शंभर टक्के काम करूनसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ताच मिळाला नसेल तर महिला बालविकास विभागाला अर्ज कसे लिहून द्यायचे, त्या ठिकाणी अर्ज कसं सबमिट करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. प्रोत्साहन भत्ता हे आपल्याला सर्वांना मिळणार आहे किंवा नाही असं आता सेविका आणि मदतनीस ताईंना प्रश्न पडला आहे. तर बघा, आता सध्या सुरू आहे प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये वाटणी सुरू आहेत प्रोत्साहन भत्ताची, पण आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या आपल्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, कुठे जाऊन चौकशी करायचं आहे, तर आपण सुपरवायझरला त्या ठिकाणी विचारायचं. सुपरवायझरला जर माहीत नसेल तर आपण तालुक्याच्या ठिकाणी जाऊन अर्ज करायचं आहे. त्या ठिकाणी जरी माहीत नसेल तर आपण काय करायचं, डायरेक्ट जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन महिला बालविकास विभाग कार्यालय किंवा प्रकल्प ऑफिस असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर डिटेल माहिती घेऊ शकता की आम्हाला प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत का मिळत नाही आणि जर मिळाला असेल आणि कमी मिळाला असेल शंभर टक्के काम करूनसुद्धा तेही तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकतात. या पद्धतीने तुम्ही डिटेल त्या ठिकाणी माहिती करून घेऊ शकतात. तर ताईनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत असं नाही की कोणाला मिळेल कोणाला मिळणार नाही. जेवढं तुम्ही काम केलं असेल आणि कोणत्या कामाला किती टक्के का त्या ठिकाणी देण्यात आलं होतं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तुम्ही हे काम केलं असेल सत्तर टक्के तर तुम्हाला या ठिकाणी एवढं एवढं पर्सेंटेज दिले जातील असं त्या ठिकाणी सर्व पर्सेंटेज दिलं होतं. कोणत्या कामाला किती पर्सेंटेज दिले आहेत ते तू तुम्ही सविस्तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्या पर्सेंटेज वाईज तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. तर सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत, पण वेळ का लागतो आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता का मिळत नाही ते चौकशी करण्यात तुमचं काम आहे. तुम्ही महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारणा करू शकतात किंवा प्रकल्प ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे प्रश्न आहे ते प्रश्न मांडून तुम्ही त्या ठिकाणी हा सर्व माहिती करून घेऊ शकतात. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी, अंगणवाडीचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी मी या चॅनलवरती अंगणवाडीचे कुठलेही अपडेट असेल, जी आर असेल किंवा परिपत्रक असेल किंवा संघटनेची ॲक्टिव्हिटी असेल किंवा सेविका मदतनीसची ॲक्टिव्हिटी असेल ते मी वेळोवेळी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.